महाराष्ट्रातील नावाजलेल्या तसेच हजारो वक्ते घडवणाऱ्या युवराज गायकवाड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या वतीने लोणावळा येथे अतिशय अल्प फीमध्ये 3 दिवसीय वक्ता प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये स्टार महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक राजेंद्र शिंदे आणि उद्योजक राहुल दलाले यांना सर्वोत्कृष्ट वक्ता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या शिबिरामध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून शेती, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार क्षेत्रातील महिला पुरुषांनी सहभाग घेतला होता. या वक्ता प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षक युवराज गायकवाड यांनी वक्त्यांमध्ये कोणते गुण असावेत, भाषण कसे करावे, उभे कसे राहावे, स्टेजचा वापर कसा करावा अशा बारीक सारीक गोष्टींचे मार्गदर्शन करून सराव करून घेतला. 3 दिवसांमध्ये नवनवीन वक्त्यांमध्ये असणारी भीती बाहेर काढून अतिशय उत्तम वक्ते तयार करून आदर्श निर्माण करून देण्यात आलाय. प्रशिक्षण शिबिरासाठी संस्थेचे लेखक आणि वक्ता प्रशिक्षक युवराज गायकवाड, जनरल मॅनेजर अरुणा सुतार वक्ता मार्गदर्शक आणि युवा कीर्तनकार कुलस्वामी पारवे वक्ता मार्गदर्शक जगदीश बिराजदार वक्ता मार्गदर्शिका कोमल पारवे यांच्यासह प्रशिक्षणार्थी पुणे येथील राजेंद्र शिंदे, शमा शेख, प्रकाश शिंदे, बिदर येथील राहुल दलाले, पालघर येथील विठ्ठल पाटील, वंदना पाटील, वाशिम येथील गुणवंत राहुले, सारिका गहुले, परभणी येथील संतोष झरीकर, हिंगोली येथील पवन जोरे, ब्रह्मपुरी नागपूरचे नगराध्यक्ष योगेश मिसार, ब्रह्मपुरी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष खेमराज तिडके, तर पुण्यातून श्रेयस उबाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यानंतर प्रशिक्षण झाल्यानंतर प्रशिक्षणार्थींनीही आम्ही उत्तम वक्ता होऊन समाजातील तळागाळातील गोरगरीब जनतेचा आवाज उठवून न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
नमस्कार, माझं नाव युवराज गायकवाड, लेखक आणि वक्ता प्रशिक्षक. माझं एक लक्ष आहे की मला 2030पर्यंत 1 लाख लोकांना वक्ता बनवायचे. मी त्यासाठी काम करतोय. आज लोणावळ्यात आमची 3 दिवसीय निवासी कार्यशाळा संपन्न झाली. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून अनेक लोक आले होते आणि या प्रत्येकाने आज 1 मिनिटापासून 15 ते 20 मिनिटांपर्यंत अतिशय उत्कृष्ट पद्धतीने भाषणं सादर केली. वेगवेगळ्या विषयांवरती भाषणं दिली त्यांनी. श्रद्धांजलीचं भाषण असेल, वाढदिवसाचं भाषण असेल किंवा लग्नातील भाषण असेल, निरोप समारंभाचं भाषण असेल किंवा जयंतीचं भाषण असेल, असे वेगवेगळी भाषणं आम्ही त्यांना प्रत्यक्ष तिथे शिकवतो, करून घेतो. एक इंग्लिशमध्ये म्हण आहे, knowing is not doing, always doing is doing. So doing is very very important आणि आम्ही ॲक्च्युअलमध्ये करून घेतो. धन्यवाद सर.
नमस्कार, मी सारिका सारिका गुणवंता गहुले. मी आज इथे युवराज सरांच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये पुण्यावरून आलेली आहे. मी पुण्यात नांदेड सिटीमध्ये राहते आणि सरांच्या या ज्या कार्यशाळेची ॲड आहे ती मी फेसबुकला बघितली आणि त्याचा फॉलोअप घेतला, तर तिथं मला चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळाला. त्यांची टीम सारखी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहिली आणि मी इथे लोणावळ्याला क्लास करायला आली. तर या 3 दिवसाच्या क्लासमध्ये खूप मला बारीक चिरीक जे माहीत नव्हत्या त्या गोष्टी शिकायला मिळाल्या. अगदी चालण्यापासून तर बसेपर्यंत कसं बसायचं, कसं चालायचं, इथपासून सरांनी सुरुवात केली आणि ह्या गोष्टी मी सरपासून शिकली. मला स्टेज डेअरिंग बिलकुल नव्हते, ते आज आले. आज मी हजारो लोकात बोलू शकते आणि कॉन्फिडन्स तर बिलकुलच नव्हता. जे काय बोलायचे ते मी विसरते. तर आता याच्यापुढे असं नाही होणार. मी या 3 दिवसामध्ये 90% ट्रेन झाली आणि मी जेवढे माझे मित्रमंडळी आहेत त्यांनाही मी सजेस्ट करेल की या 3 दिवसाची कार्यशाळा तुम्ही पण जॉईन करा. धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार, मी वंदना वंदना पाटील. मी पालघर जिल्ह्यातून मोखाडा या तालुक्यातून आली आहे. युवराज सरांचा इन्स्टिट्यूट जेव्हा कळलं, ऑनलाईन बघितलं, तर एक मनात अशी हे केली की बघू आपण, जे आपल्याला सवय नाही, आपल्याला स्टेजवर गेले की भीती वाटायची, तर आपण कुठंतरी एक आपली स्टेज कॉन्फिडन्स वाढावा यासाठी आम्ही इथं आलो. आणि या इथे 3 दिवसाची कार्यशाळामध्ये खरंच खूप म्हणजे खूप 80% फरक पडला असं मी म्हणेल. आणि फार छान रिझल्ट आहे त्यांच्या कार्यशाळेचा. कोणाला जर यायचं जर असेल तर आवर्जून इथे या. वक्ता बनण्यासाठी खरंच खूप खूप चांगला स्टेज आहे. सर्वांनी या अशी मी सगळ्यांना विनंती करेन.
नमस्कार, मी श्रेयस उबाळे. मी पुणे हे विमाननगर या जागेत, विमाननगर हे या एरियातनं आलो आहे. आणि मी युवराज सरांच्या 3 दिवसाच्या वक्ता कोर्ससाठी आलो होतो. आणि हे 3 दिवस मला कळलंच नाही की हे 3 दिवस कसे गेले. पहिल्या दिवशी म्हणजे वक्ता म्हणजे जे भाषण करायला दिले होते तेव्हा मला म्हणजे भीती वाटत होती. पण जसे जसे पहिला, दुसरा आणि तिसरा दिवस गेला तर तिसऱ्या दिवसामध्ये माझी 80% भीती निघून गेली आहे. आणि आता मी कुठेही कार्यक्रम असेल तर निदान मी 4-5 मिनटंही बोलू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव राहुल राहुल अशोक दलाले. मी मुंबईवरनं ह्या ठिकाणी युवराज गायकवाड इन्स्टिट्यूटमध्ये आलेलो आहे. हा एक वक्ता घडवण्याचा प्रोग्राम ह्या ठिकाणी आयोजन केलेलं होतं 27, 28 आणि 29 ह्या दरम्यान आम्ही गेल्या 3 दिवसापासून सातत्याने आपण प्रयत्न करतोय आणि हा अगदी एकदम आनंदास्पद होता हा क्षण आणि इथे भरपूर काही शिकायला आपल्याला भेटलं. आणि ज्याला पण वक्ता व्हायचं आहे नक्कीच युवराज गायकवाड ह्या इन्स्टिट्यूटला नक्कीच तुम्ही भेट द्या अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Lonavala.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.